नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता आठवी स्कॉलरशिपला बसलेल्या मुलांसाठी एकचल समीकरणे, जे की परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे प्रकरण आहे, त्यामधील स्वाध्याय 31.3 पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा. आता या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न बघतोय आपण स्वाध्याय 31.3 मधला. अमयकडील रुपये 360च्या रकमेत 50 रुपयांच्या नोटांची दुप्पट रुपये 10च्या नोटांच्या व 12ने जास्त व रुपये 5च्या नोटा आहेत. आता 50 रुपयांच्या नोटा दिलेल्या आहेत, ठीक आहे. म्हणजे 50 रुपयांच्या ज्या नोटा आहेत त्या काय मानू आपण, एक्स मानू. किती नोट आहेत तर एक्स नोट आहे, ठीक आहे. आता 10 रुपयाच्या ज्या नोटा आहेत त्या किती दिलेल्या आहेत तर 50 रुपयांच्या नोटांच्या दुप्पट ह्या काय आहेत, 10 रुपयाच्या नोट आहेत. म्हणजेच काय आले इथं बघा आपले, तर 2x झाले, म्हणजे याच्या डबल आहे, ठीक आहे. व 12ने जास्त कशाच्या नोटा आहेत तर रुपये 5च्या नोटा आहेत. म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी, तर 5 रुपयाच्या नोटा बरोबर काय असणार आहे तर कितीने जास्त आहेत, 12नी जास्त आहेत. म्हणजे इथल्या जेवढ्या नोटा आहेत त्याच्यापेक्षा 12नी जास्त आहेत. तर सर्व प्रकारच्या एकूण किती नोटा आहेत हे आपल्याला विचारलेलं आहे, ठीक आहे. मग आता एकूण रुपये किती आहेत बघा, तर 360 आहेत. मग अशा वेळेला आपण काय करतो तर 50 गुणिले एक्स म्हणजेच किती होणार आहेत, त्या 50 नोटांचे किती पैसे होतात ते होतील. म्हणजे इथं आले 50 एक्स, ठीक आहे. अधिक 10 गुणिले 2 एक्स म्हणजेच किती झाले, 20 एक्स झाले. अधिक 5 गुणिले एक्स अधिक 12 म्हणजेच बघा 5 ने एकदा एक्सला गुणलं तर इथे किती झाले, 5 एक्स झाले. अधिक 12 पंचे 60 आणि एकूण रुपये किती होतात इथं तर 360 रुपये होतात, बरोबर आहे. आता बघा एक्स एक्स आणि एक्स आहे, त्या सगळ्यांचा काय केली, बेरीज केली, तर किती झाले बघा इथं एकक स्थानी 5 आले, इथं 5 आणि 2 7, बरोबर आहे. म्हणजे 75 एक्स आले, बरोबर. 360 वजा हे अधिक होते, इकडे गेल्यानंतर काय झाले, वजा झाले, म्हणजेच काय झाले बघा इथं 300 रुपये आले आणि इथं किती आले आपले 75 एक्स आले, ठीक आहे. 75 गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात गेला, म्हणजेच एक्स बरोबर 300 भागिले 75. आता डायरेक्ट भाग घालवता येत असेल तर डायरेक्ट घालवा किंवा मग 5 घालवला तरीही चालेल. आता 15च्या पाड्यात ह्या दोन्ही संख्या आहेत म्हणून इथं बघा 15 दोन्ही 30, 15 0 0, 15 पाचशे किती होतात तर 75 होतात, बरोबर आहे. 5 एके 5, 5 चौक 20, म्हणजेच एक्स बरोबर किती आले आपले 4 आले, ठीक आहे. म्हणजेच 5 रुपयाच्या नोटा किती आल्या आपल्या, 4 आल्या. 10 रुपयाच्या नोटा किती असणार आहेत, 4 दोन्ही 8 असणार आहेत आणि 5 रुपयाच्या नोटा ह्या किती असणार आहेत बघा, किती असणार आहेत, 4 अधिक 12 म्हणजेच किती झाले या ठिकाणी 16 झालेले आहेत. आणि आपल्याला प्रश्न काय विचारलेले आहेत तर सर्व प्रकारचे एकूण किती नोटा आहेत असं विचारलेले आहेत. म्हणजे या सगळ्या नोटांची आपल्याला काय करायला लागेल, बेरीज करायला लागेल, बरोबर आहे.
म्हणजे 7 4 10 आणि 8 18, हातच्याला 1 आणि 2 28. किती नोटा झालेल्या आहेत या ठिकाणी? 28 नोटा आलेल्या आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी काय आहे? बरोबर आहे. ज्या ज्या वेळेला तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यावाचा वाटेल त्यावेळेला स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे गणित सोडवायला काय होईल, तुम्हाला सोपं जाईल. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेले बघा, आज श्रेयाच्या वयाच्या 4 पट तिच्या आईचे वय आहे. म्हणजे आता जर श्रेयाचे वय x घेतले तर तिच्या आईचे वय हे काय आहे? 4x आहे. ठीक आहे. 6 वर्षानंतर आईचे वय श्रेयाच्या वयाच्या 2.1/2 पट होईल. आता 6 वर्षांनी म्हणजे आपण काय करतो, त्या वयामध्ये अधिक 6 करतो, बरोबर आहे. म्हणजे ते तुमचं आत्ताचं वय आहे, त्या वयामध्ये तुम्ही काय करणार आहे, अधिक 6 करणार आहे. पण अट काय सांगितलेली आहे, तर 6 वर्षानंतर आईचे वय म्हणजे आईचे वय तसेच राहणार. ठीक आहे. श्रेयाच्या वयाच्या, श्रेयाचं वय काय आहे, x अधिक 6 आहे, त्याच्या किती पट आहे बघा, तर 2.1/2. 2.1/2 म्हणजेच काय झाले बघा, बे दोन्ही 4, 4 आणि 1 5, 5/2 असते. म्हणजे इथं काय असणार आहे, गुणिले 5/2. आणि हे आपल्याला या ठिकाणी सोडवायचे. आता या ठिकाणी बघा 5 कंसात x अधिक 6 आले आणि इकडं काय असणार आहे, हा 2 भागाकारात होता, इकडं गेल्यानंतर तो काय होईल, गुणाकार होईल या कंसाला. 5 नी गुणलं म्हणजे इथं आले 5x अधिक 5 सख्ख किती झाले इथं 30 झाले, बरोबर. 4 दोन्ही 8x, 6 दोन्ही 12. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचे बघा या ठिकाणी की चल जी समान आहे ती एका साईडला घ्यायची, म्हणजेच काय करायचं, हे 5 इकडे घेणार आहे ते वजा होईल, अधिक 12 होतं तिकडे घेतल्यानंतर वजा 12 होईल. म्हणजेच फक्त आपण बदलून लिहूया. इथं 8x वजा 5x झाले, 5x इकडे घेतले आणि हे 12 इकडे घेतले म्हणून काय झाले 30ला वजा झाले. आता सोडवलं तर काय झाले बघा, 5तनं 8तनं 5 गेले, किती राहिले 3x, बरोबर. 30तनं 12 गेले, किती राहिले इथं 8, हातच्याला 1 आणि हे 18. 3 गुणाकारात होते, इकडे गेल्यानंतर भागाकारात झाले म्हणून 18 भागिले 3 आले. 3 एके 3, 3 संग 18 म्हणजेच किती आले या ठिकाणी 6 हे उत्तर आलेलं आहे. आणि आपल्याला काढायचं काय आहे तर श्रेयाचे वय काढायचं होतं. श्रेयाचे वय आपण सुरुवातीला काय घेतलं होतं, x घेतलं होतं, म्हणजे श्रेयाचे वय हे काय असणार आहे, 6 वर्षे इतके असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे. आता तिसरं गणित आहे, तर या ठिकाणी आपल्याला काय करायचंय बघा, तर इथं बघा 5x वजा 16. आता हा 3 इथं भागाकारात होता, या कंसाला हा काय होईल, गुणाकारात जाईल. इकडचे 2 तसेच ठेवले आपण आणि हे छेदातली जी संख्या होती ती इकडे गेल्यानंतर गुणाकाराला जाईल, म्हणजे 7x वजा 18 झालेली आहे. गुणाकार केला म्हणजेच काय करायचं, आतमध्ये गुणायचे. 5 त्रिक 15x वजा 16 32 16 त्रिक 48 झाले.
7 दोन्ही 14 एक्स झाले आणि 18 दोन्ही किती होतात तर 36 होतात. एकसारखी पदं एका साईडला घ्यायची आहेत आणि स्थिर संख्या एका साईडला घ्यायच्या आहेत. म्हणजेच इथं काय झाले बघा, 15 एक्स वजा 14 एक्स बरोबर हे 48 ऋण होते, इकडे गेल्यानंतर धन झाले आणि ही संख्या ऋण तशीच राहिली या ठिकाणी. ठीक आहे, 15तनं 14 गेले म्हणजेच किती राहिले, एक्स राहिले, बरोबर 48 वजा 36, 8तनं 6 गेले 2 राहिले, 4तनं 3 गेले 1 राहिले, म्हणजेच एक्स बरोबर किती असणार आहे 12 हे उत्तर असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 बरोबर असणार आहे. ठीक आहे, त्याचप्रमाणे जो चौथा प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे आणि याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे, कारण यामध्ये तुम्हाला समीकरणातील एकचल समीकरण कोणते ते या ठिकाणी तुम्हाला सांगायचे आहे. आता एकचल समीकरण म्हणजे काय, तर घात हा काय असला पाहिजे आपला, तर एकच असला पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच ते काय असतं, एकचल समीकरण असतं. ठीक आहे, पाचवा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, दोन क्रमागत ऋण संख्यांची बेरीज. आता ऋण संख्या 1 एक्स घेतली तर त्याच्या लगतची येणारी संख्या आपण काय करूया, एक्स अधिक 1 घेऊया. ठीक आहे, बरोबर बेरीज किती दिलेली आपल्याला, वजा 45 दिलेली आहे. ठीक आहे, एक्स एक्स 2 एक्स झाले, अधिक 1 होते, तिकडे गेल्यानंतर काय झाले, वजा 1 झाले, म्हणजेच 2 एक्स बरोबर किती झाले, 46 झाले. का, तर वजा वजा अधिक मोठ्या संख्येत म्हणजेच ऋणचिन्ह देतो आपण या ठिकाणी. एक्स बरोबर वजा 46 भागिले 2 म्हणजेच बघा बे के बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, म्हणजे ते किती आले वजा 23. म्हणजेच आपल्याला छोटी संख्या या ठिकाणी मिळालेली आहे वजा 23. आता मोठी संख्या म्हणजे काय, तर ऋणमध्ये कसं असतं, तर ह्याच्यापेक्षा मोठी संख्या जी असती ती काय होती, पाठीमागं होत जाते, बरोबर आहे. म्हणजे वजा 22 ही काय असणार आहे, मोठी संख्या असणार आहे आणि वजा 23 ही काय असणार आहे, छोटी संख्या असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा पर्याय आहे का, तर पर्याय क्रमांक 2 दिलेला आहे आणि तो पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ नक्की शेअर करा. सहावा प्रश्न बघतोय, काय सांगितलेले बघा, माझ्या आजीचे वय माझ्या बहिणीच्या वयाच्या तिप्पट आहे. मी माझ्या बहिणीपेक्षा 4 वर्षांनी लहान आहे व माझ्या भावापेक्षा 2 वर्षांनी मोठा आहे. भावाचे वय 15 वर्ष असल्यास आजीचे वय किती? आता या ठिकाणी बघा, माझ्या आजीचे वय माझ्या बहिणीच्या वयाच्या तिप्पट आहे. ठीक आहे, म्हणजेच बहीणचं वय जे आहे, बहिणीचे वय काय घेतले, एक्स घेतले, तर आजीचे वय काय होणार आहे या ठिकाणी, तर 3x होणार आहे, कारण बहिणीच्या वयाच्या 3 पट हे काय आहे, आपल्या आजीचे वय आहे. ठीक आहे, मी माझ्या बहिणीपेक्षा 4 वर्षांनी लहान आहे, म्हणजेच माझे वय काय असणार आहे या ठिकाणी, तर 4 वर्षांनी लहान म्हणजेच एक्स वजा 4 आले. ठीक आहे, व माझ्या भावापेक्षा 2 वर्षांनी मोठा आहे. आता भावाचं वय पण आले.
भावाचे वय, भावाचे वय काय आलं? भाऊ हा माझ्यापेक्षा काय झाला तर 2 वर्षांनी लहान आहे, माझ्या भावापेक्षा 2 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे मी माझ्या भावापेक्षा 2 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे भाऊ काय झाला माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान झाला, म्हणजेच काय झाले एक्स वजा 6 आले या ठिकाणी. ठीक आहे का, तर वजा वजा अधिक चिन्ह वजा देतो आपण. ठीक आहे, आता पुढे काय विचारले बघा, भावाचे वय 15 असल्यास आजीचे वय किती? आता या ठिकाणी भावाचे वय म्हणजेच आपण या ठिकाणी 15 घेऊ शकतो, म्हणजेच इथं जे कॅल्क्युलेशन आले ते काय आले एक्स वजा 6, म्हणजेच भावाचं वय आता म्हणजे त्याच्यावरून आपण काय करतो आजीचे वय काढू शकतो. आजीचे वय काय आहे बहिणीच्या वयाच्या 3 पट, म्हणजे आधी आपल्याला बहिणीचं वय निघेल. काय होईल बघा इथं एक्स बरोबर हे वजा 6 होते, इकडे आल्यानंतर काय झाले अधिक 6 झाले, म्हणजे 7 5 11, हातच्याला 1 म्हणजे 21 झाले, बरोबर आहे. हे कुणाचं वय आलं बहिणीचं, आणि आजीचं वय हे काय होतं बहिणीच्या वयाच्या 3 पट, म्हणजे 21 गुणिले 3 केले, 3 एके 3, 3 दोन्ही 6, म्हणजे आजीचं वय हे किती असणार आहे 63 वर्ष असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी काय आहे बरोबर पर्याय आहे. सातवं गणित बघा काय सांगितलेलं आहे, एका संख्येची 7 पट 21 आहे, एक संख्या आहे त्याची 7 पट ही किती आहे 21 आहे. ठीक आहे, हे विधान पुढीलपैकी कोणत्या प्रकारे लिहितात? आता इथं बघा 7x बरोबर 21, म्हणजेच पहिलंच जे आहे ते काय असणार आहे बरोबर असणार आहे समीकरण, बरोबर आहे, कारण 7 पट म्हणजे काय करतो आपण गुणाकार करतो त्याच्यामुळं. ठीक आहे, आठवा गणित काय सांगितलेलं आहे बघा, 20 वर्षानंतर राहुल व शार्दूल यांच्या वयांची बेरीज x वर्ष होईल. ठीक आहे, म्हणजे आत्ताचे वय जर काढायचे झाले तर आता या ठिकाणी त्यांना काय करायला लागेल, दोघांच्या वयातून 20-20 वर्ष वजा करायला लागतील, म्हणजे हे एक्स हे दोघांच्या वयांची बेरीज आहे, त्यातून वजा 20 वजा 20 केले तर किती मिळाले बघा आपल्याला एक्स वजा वजा अधिक चिन्ह वजाच येतं, म्हणजे एक्स वजा 40 हे काय आलं आपलं आत्ताचं वय आलं. ठीक आहे, पण पुढे प्रश्न काय विचारलेला आहे तर 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती होती. आता 5 वर्ष म्हणजे परत एकदा पाठीमागं 5 वर्ष जायला लागणार आहे, पण दोघांच्या वयांच्या 5-5 वर्ष जायला लागणार आहे, म्हणजे इथं काय आले बघा वजा 5 आणि परत एकदा वजा 5 आले, म्हणजेच काय झाले एक्स वजा 40 वजा 10 म्हणजेच एक्स वजा 50 वर्षे ही काय असणार आहे त्यांच्या दोघांच्या वयांची बेरीज असणार आहे. पर्याय आहे का बघा या ठिकाणी पहिला जो पर्याय असणार आहे तो काय आहे बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता नववा जो प्रश्न आहे त्या पद्धतीचं गणित आपण शाब्दिक उदाहरणं म्हणजे दुसऱ्या गणिताला सोडवलेलं आहे, त्याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात. ठीक आहे, आणि जरी नाही जमलं तरीही कमेंट करा, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते गणित सोडवून देऊयात. जाऊया आपण आता दहाव्या प्रश्नाकडं, पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही व्हिडिओ शेअर करून हाईप द्यायलाही विसरू नका. ठीक आहे, प्रज्ञाकडे जेवढी 2 रुपयांची नाणे आहेत तेवढीच 5 रुपयांची नाणे आहेत, म्हणजेच 2 रुपयांची नाणी काय घेतली? एक्स घेतली. ठीक आहे, तर 5 रुपयांची नाणी ती सुद्धा किती आहेत आपल्याकडं? एक्सच आहेत. ठीक आहे, तिच्याकडे एकूण 196 रुपये आहेत, तर तिच्याकडे असणाऱ्या 5 रुपयांच्या नाण्यांची संख्या किती? आता नाणी तर 5 रुपयांची आणि 2 रुपयांची तेवढीच आहेत. आता बेरीज एकूण रुपये ज्या वेळेला देतात त्यावेळेला आपण काय करतो बघा, 2 गुणिले एक्स म्हणजे 2x आले. ठीक आहे, 5 गुणिले एक्स म्हणजे 5x झाले आणि एकूण रुपये किती होतात? 196 येतात. हे आपल्याला सोडवायचे, म्हणजे इथे किती झाले बघा, 7x बरोबर 196 झाले, म्हणजेच एक्स बरोबर 196 भागिले 7 आले. आडवा भागाकार म्हणतात त्याला. 7नी भाग जातो का बघा, 7 दोन्ही 14. ठीक आहे, किती राहिले बघा इथं 5, 7 8 56, म्हणजेच एक्स बरोबर किती आले या ठिकाणी 28 आलेलं आहे. म्हणजेच 5 रुपयांची नाणी ही किती असणार आहेत या ठिकाणी 28 नाणी असणार आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. आता या ठिकाणी बघा सोडवा म्हणून असं दिलेलं आहे, दोन अचूक पर्याय पण निवडायचे आहेत. आता इथं दोघां सगळ्यांचा विचार केला तर छेद समान आहेत का नाही, म्हणून आपण पहिल्यांदा काय करूया, छेद समान करून घेऊया. इथं बघा 3x अधिक 2 भागिले 6 अधिक 2x भागिले 3. आता याला काय करावं लागेल, 2नी गुणावं लागेल, म्हणजेच किती येतात आपले 6 येतात, बरोबर आहे. आणि याला किती गुणावं लागेल, 3 न गुणावं लागेल, म्हणजे इथं पण 6 येतं. म्हणजे इथं काय झाले बघा, 3 कंसात x अधिक 1 आणि इथं काय असणार आहे 3 गुणिले 2 इक्वल बरोबर 5. आता इथं काय झाले बघा, 3x अधिक 2 अधिक बेदोनी 4x झाले, अधिक ह्यांनी आत कंसाला गुणलं 3 एके 3 म्हणजे 3x, 3 एके 3 म्हणजे इथं आले 3 आणि भागाकारात काय होतं 6 बरोबर 5 आले. ठीक आहे, 3x 4x आणि 3x म्हणजेच किती झाले 3 आणि 3 6, 6 आणि 4 10x झाले, बरोबर आहे. अधिक 3 आणि 2 5 आले, बरोबर. आता हे 6 भागाकारात होते, इकडे गेल्यानंतर गुणाकारात गेले, म्हणजे 6 पंचे किती झाले या ठिकाणी 30 आले. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा 10x बरोबर 30 वजा 5 आले, म्हणून 10x बरोबर इथे किती आले आपले 25 आले. ठीक आहे, म्हणून x बरोबर हा 10 गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात गेला, भाग पाचा पाचा 25 आणि 5 दोन्ही 10 म्हणजे 5/2 हे x उत्तर आलेलं आहे. आहे का बघा या पर्यायामध्ये, तर 5/2 आहेच, पण आपल्याला 2 पर्याय निवडायचे आहेत, म्हणजे परत एकदा भाग घालवला, बे दोन्ही 4. ठीक आहे, दशांश चिन्ह दिला, 1 राहिला होता 0 झालं, बे पंचे 10 म्हणजे 2.5 हे काय असणार आहे, दुसरा पर्याय पण या ठिकाणी बरोबर असणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचे असतील तर स्क्रीनशॉटही काढून घेऊ शकता.
आता या ठिकाणी बघा 12वा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला, तर 17 गुणिले 19 गुणिले 4 भागिले यम बरोबर इथं काय दिलेलं आहे आपल्याला 161.5 दिलेलं आहे. तर यमची किंमत किती असं आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण तिरकस गुणाकार केला तर यम इकडे जाईल आणि ही संख्या या ठिकाणी येईल, म्हणजेच काय होईल बघा इथं, तर 17 गुणिले 19 गुणिले 4 आणि इथं भागाकारात काय असणार आहे आपले, तर 161.5 होते, मग ते काढून टाकले तर आपण काय केलं 10 गुणलं, म्हणजेच बघा जर तुम्हाला नाही समजत तर अजून एकदा करू आपण, इथं गुणिले 10 वरती खाली 10 गुणले, ठीक आहे, म्हणजे सोपं जाईल तुम्हाला. इथं काय आले 17 गुणिले 19 गुणिले 4 गुणिले 10 भागिले 161 आणि दशानंतरचे 5 होते ते निघून गेले, इथं राहिले फक्त 5, ठीक आहे, यम म्हणजे 1615 ही संख्या राहिलेली आहे. आता भाग घालूया, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, हातच्याला 1, 5 दोन्ही 10, 1 राहिले, 5 त्रिक 15 आले, ठीक आहे. आता 17नी जर भाग घालवला तर इथं बघा 17 एके 17, म्हणजेच इथं काय झाले 17 एके 17, राहिले किती बघा या ठिकाणी 15, म्हणजे 153 झाले. 17 9 किती झाले 153 झाले. आता या ठिकाणी ह्या 19ला हा 19 निघून गेला, म्हणजेच राहिले काय बघा 4 दोन्ही 8 राहिले आणि या ठिकाणी किती आहे यम आहे, बरोबर आहे. यम बरोबर 8 हे उत्तर आलेलं आहे, म्हणजेच दशांश चिन्ह आपण नंतर लावू शकतो, म्हणजे चौथा पर्याय या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. किती कन्फ्युजिंग क्वेश्चन आहे बघा, पण प्रश्न खूप सोपा आहे, ठीक आहे. 13वा प्रश्न बघतोय, काय दिलेलं आहे बघा 0.3 ए वजा 0.06 ए बरोबर 0.12 दिलेले आहे, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा सिंपल ह्याच्यात करायचं झालं तर इथं काय आहे 0.3 आणि इथं काय दिलेलं आहे आपल्याला 0.06 दिलेले आणि वजाबाकी दिलेले आहे, बरोबर आहे. दोघांची चल काय आहेत ए आहे. इथं झाले 10, इथं झाले 2, 10तनं 6 गेले 4 राहिले, इथं आले 2, इथं दशांश चिन्ह दिले, इथं आला 0, म्हणजे 0.24 ए बरोबर किती असणार आहे 0.12. आता हा ए तसाच राहिला आणि 0.24 तिकडे काय गेले भागाकारात गेले, म्हणजे 0.12 भागिले 0.24. आता दोघांना 2 2 काय आहेत दशांश चिन्हानंतर 2 2 जागा आहेत, म्हणजे आपण काय करू शकतो 12/24 लिहू शकतो, म्हणजे 12 एके 12, 12 दोन्ही 24, म्हणजेच 1/2 येतं उत्तर. आहे का पर्याय या ठिकाणी 1/2 नाही आहे. 1/2 म्हणजेच काय होतं बे 0 0 आणि बे पंचे 10, म्हणजे 0.5 हे उत्तर असणार आहे, ठीक आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी काय आहे बरोबर पर्याय आहे. आता 14वा जो प्रश्न आहे सेम वरती आपण 10वा प्रश्न सोडवलेला आहे त्याच पद्धतीचा हा प्रश्न आहे, हा सुद्धा 2020 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. आता याचं उत्तर काय येते ते बघूया. इथं बघा करणकडे जेवढ्या 20 रुपयाच्या नोटा आहेत तेवढ्याच 50 रुपयाच्या नोटा आहेत, ठीक आहे. म्हणजेच आपण काय करणार आहे इथं 20 एक्स अधिक 50 एक्स करणार आहे. ठीक आहे, त्यांच्याकडे एकूण रक्कम किती आहे तर 4900. वरती गणित सोडवलेलं आहे त्याच्यामुळे आता कन्सेप्ट क्लिअर झाली असेल का घेतलं हे. इथं बघा 70 एक्स झाले आणि इथं किती झाले 4900 झाले. म्हणजेच एक्स बरोबर 4900 भागिले हे 70 भागाकारात आले, शून्याला शून्य गेली, साती साती 49, 7 0 0, म्हणजेच एक्स बरोबर किती आले आपले 70 आले. आपल्याला विचारलेलं काय आहे की त्याच्याकडं असलेल्या एकूण नोटांची संख्या किती असं विचारलेलं आहे. आता 20 रुपयांच्या 70 नोटा आणि काय असणार आहे तर 50 रुपयांच्या पण 70 नोटा असणार आहेत. म्हणजेच एकूण नोटा ह्या किती असणार आहेत 140 नोटा असणार आहेत. प्रश्न फिरवून विचारलेला आहे त्यामुळे पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी काय असणार आहे बरोबर पर्याय असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा. आणि उद्याच्या भागात नवीन प्रकरण आपण या ठिकाणी घेऊन येत आहोत, तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आपल्याले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.